मस्त मसालेदार आणि झणझणीत अशी भरली वांगी आज आपण इथे केली आहेत. अतिशय सोपी रेसिपी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchen तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर ही भरली वांगी करण्यासाठी मी इथे पाव किलो काटेरी वांगी घेतलेली आहेत. ही काटेरी वांगी आहेत, याच्या देठाला काटे असतात. या भाजीत आपण ह्या वांग्याचं देठही वापरणार आहोत, त्यामुळे सुरीच्या साहाय्याने आपल्याला हे सगळे काटे काढून घ्यायचे. अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे काम करायचंय. सुरीच्या साहाय्याने अतिशय सहजगत्या हे काटे आपल्याला काढता येतात, पण देठ ह्या भाजीत वापरलं की भाजीला चव खूप चांगली येते, म्हणून मी याचं देठ काढणार नाहीये. आणि देठाचे काटे काढून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्याला उभी चीर द्यायची आहे. आपण भरली वांगी करतोय, आपल्याला त्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यामुळे अशा प्रकारे उभ्या दोन चिरा आपल्याला त्याला द्यायचेत. चिरा देऊन झाल्यानंतर ही वांगी आपल्याला काळी पडू नयेत म्हणून पाण्यात ठेवायचे. आता आपण तयार करणार आहोत वांग्यासाठी लागणारा मसाला. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. साधारण पाव वाटी हे शेंगदाणे आपण घ्यायचेत, खूप जास्त घ्यायचे नाहीयेत, नाहीतर ग्रेव्ही खूप घट्ट होते. एक चमचाभर तीळ आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. आणि हे आहे सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्यामुळे ह्या भाजीला चव खूप चांगली लागते. जर तुम्ही ओला नारळ वापरलात तरी सुद्धा चालू शकतं. सुकं खोबरं सुद्धा मी भाजून घेतलंय. दहा बारा लसणीच्या पाकळ्या सुद्धा मी त्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला लसूण आवडत नसेल किंवा तुम्ही खात नसाल, तुम्ही नाही घातलीत तरी सुद्धा चालू शकतं. लसूण घालून झाल्यानंतर एक मोठा चमचा भरून तिखट मी त्यामध्ये घालणार आहे. भाजी आपण झणझणीत करतोय त्यामुळे तिखट मी थोडंसं जास्त घातलेलं आहे. आणि तिखट घालून झाल्यानंतर आपल्याला घालायचे त्यामध्ये हळद. हळद घालून झाल्यानंतर इथे मी घातलाय हिंग. वांग्याची भाजी आहे त्यामुळे हिंग तर हवाच. हिंग घालून झाल्यानंतर थोडासा गुळही मी यामध्ये घालणार आहे. गुळामुळे या भाजीला चव खूप चांगली लागते. गूळ आहे आणि चिंच नाही असं तर होणार नाही. चिंच आणि गुळाचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर लागतं, म्हणून साधारण अर्धा चमचा चिंचेचा कोळ मी यामध्ये घालणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय हा चिंचेचा कोळ घट्ट आहे. पातळ चिंचेचा कोळ आपल्याला ह्यामध्ये वापरायचा नाहीये, कारण आपण सुका मसाला करतोय. पातळ चिंचेचा कोळ घातला तर मसाला जास्त ओला होईल, म्हणून चिंचेचा कोळ हा घट्टच असावा. गूळ आणि चिंच आणि गोडा मसाला, मोठा चमचा भरून गोडा मसाला सुद्धा मी त्यामध्ये घातलाय. चवीनुसार मीठही आपल्याला घालायचंय. आणि इथे मी वापरणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर जर तुम्ही ह्या मसाल्यामध्ये वाटतानाच घातली तर मसाला अतिशय चविष्ट होतो, म्हणून कोथिंबीर सुद्धा मी आत्ताच घातली. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे. आपल्याला ते बारीक वाटायचं नाहीये, थोडंसं अर्ध बोबडच ठेवायचंय. हे बघा, तुम्ही बघू शकताय हे अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचंय.
चिंचेचा कोळ मी घट्ट वापरायचा असं का सांगितलं होतं, कारण खोबऱ्याला तेल आहे, तिळाला तेल आहे आणि त्याच्या तेलामुळेच तो असा मसाला ओलसर होतो. कोळ जर आपण पातळ घातला तर तो मसाला जास्त ओला होईल आणि वांग्यात भरताना आपल्याला त्रास होईल. आपल्याला हा अशा स्वरूपाचा कोरडा मसालाच हवाय. आता हा मसाला मी एका ताटामध्ये काढलाय आणि तो आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. शक्य तेवढा दाबून आणि जास्तीत जास्त मसाला आपण त्यामध्ये भरणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने तो आतपर्यंत गेला पाहिजे असं बघत तो मसाला पूर्णपणे वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आपण तिखट, मीठ, चिंच, गूळ हे सगळे पदार्थ या मसाल्यामध्येच वापरल्यामुळे ही वांगी अतिशय चविष्ट होतात. आता ही सगळी वांगी भरून झालेली आहेत आणि एवढा मसाला हा उरलेला आहे. साधारण दोन चमचे हा मसाला आहे. हा मसाला सुद्धा आपण या भाजीमध्येच घालणार आहोत, त्यामुळे ह्या भाजीची ग्रेव्ही खूप घट्ट आणि छान होणार आहे. आता या भाजीच्या फोडणीसाठी इथे कढईमध्ये मी तेल तापवलंय आणि त्यामध्ये घालणार आहे जिरं. जिरं घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे हिंग. आपण मसाल्यामध्ये हिंग जरी घातला असला तरी फोडणीमध्ये पुन्हा एकदा हिंग मी वापरलाय. आता या फोडणीमध्ये ही भरलेली सगळी वांगी आपल्याला घालायची आहेत. अशा स्वरूपाची भरली वांगी करताना पसरट कढईचा किंवा पसरट भांड्याचाच शक्यतो वापर करावा. पातेल्यामध्ये जर ही वांगी करायला घेतली तर ती ढवळताना त्यातला सगळा मसाला बाहेर येऊ शकतो, त्यामुळे भांडं नेहमी पसरटच वापरावं. पितळ्याची लंगडी वगैरे असेल तर फारच उत्तम. आता हलक्या हाताने मी ही वांगी या तेलावर परतून घेणार आहे. आपल्याला खूप जास्त ती हलवायची नाहीयेत, नाहीतर मसाला बाहेर येऊ शकतो. आणि आपण साधारण मिनिटभर त्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण खूप जास्त वेळ ठेवायचं नाहीये, कारण मसाला कोरडा आहे, तो पटकन जळू शकतो. म्हणून एकच मिनिट झाकण ठेवून पुन्हा मी ती ढवळून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं, पाणी घालायच्या आधीच त्याला थोडीशी वाफ आणल्यामुळे वांग्यात मसाल्याची चव खूप चांगली येते. म्हणून पाणी घालायच्या आधी आपण दोनदा ती अशी एक एक मिनिट वाफवून घेणार आहोत. हे बघा, दोनदा आता ती वाफून झालेली आहेत, हलक्या हाताने ढवळूनही झालेली आहेत. हा उरलेला जो मसाला होता ना, तो आपण आत्ताच ह्यामध्ये घालणार आहोत. आणि मसाला घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचंय पाणी. मी ही भाजी ग्रेव्हीवाली करतेय, त्यामुळे मी ह्यामध्ये पाणी घालणार आहे. साधारण भांडभर पाणी मी यामध्ये घालणार आहे. वांगी बुडतील एवढं पाणी आपल्याला घालायचंय, त्याला असं स्पेसिफिक मोजमाप काही नाही. हे बघा, भांडभर पाणी घालून झाल्यानंतर मी एकदा ढवळून बघते आणि गरज लागली तर पुन्हा आपण थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचंय. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा जो वापर केलाय त्यामुळे ते शेंगदाणे पाण्यामध्ये फुगणार आहेत आणि त्याची ग्रेव्ही घट्ट होणार आहे. आत्ता जरी पाणी भरपूर वाटत असलं तरी दोन तीन वाफा काढल्यानंतर भाजी एकदम घट्ट आणि मस्त होणार आहे. आता आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं त्यावर झाकण ठेवायचंय की जेणेकरून त्याला चांगली उकळी येईल. हे बघा, झाकण काढून पुन्हा एकदा ते ढवळून घ्यायचंय. एका वाफेमध्येच तुम्ही बघू शकताय पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि त्यामध्ये असलेलं दाण्याचं कूट सुद्धा व्यवस्थित शिजायला सुरुवात झालेली आहे.
म्हणूनच पाणी यामध्ये मी व्यवस्थित घातलं होतं. आता पुन्हा एकदा थोडंसं पाणी मी त्यामध्ये घालणार आहे आणि परत एकदा आपल्याला त्याची वाफ काढायची आहे. साधारण आपल्याला दोन ते तीन वेळा तीन तीन चार चार मिनिटं वाफ काढून ती वांगी शिजवून घ्यायची. असं तर वांग शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण आपण इथे देठा सकट वांगी वापरलेत आणि देठाकडचा भाग शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून दोन ते तीन वेळा आपण त्यावर झाकण ठेवून ठेवून ती शिजवून घेणार आहोत. आणि आता मी तिसऱ्यांदा ह्याच्यावर झाकण ठेवलंय आणि तुम्ही बघू शकताय आता तेलाचा तवंग वर बऱ्यापैकी आलेला आहे. वांग सुद्धा व्यवस्थित शिजलेलं दिसत आहे. मी परत एकदा ते ढवळून घेणार आहे. आपण वाटलेल्या मसाल्यामध्येच तिखट, मीठ, चिंच, गूळ, गोडा मसाला सगळं घातलं होतं, त्यामुळे वरनं आपल्याला ह्यामध्ये काहीही घालण्याची गरज नाही. हे बघा, वांग सुद्धा व्यवस्थित आणि पूर्णपणे शिजलेलं आहे आणि अशा प्रकारे ही भरली वांगी आता खाण्यासाठी तयार आहेत. अशा प्रकारे तयार केलेली ही झटपट भरली वांगी पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तर छानच लागतात, पण भातासोबत सुद्धा ही ग्रेव्ही खायला खूप छान लागते. आहे ना मस्त आणि सोपी रेसिपी. जर आजची ही भरल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, या चॅनलवरचा जर पहिलाच व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.